भव्य दिव्य अशा लोणंदकरांच्या मैदानातील सेमी एक सुटला. एक मध्ये लढत चालवली. गाड्यावर लक्ष द्या. कोण होतोय पहिल्या सेमीचा गुलालाचा मानकरी? बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पडाला. पड्याल दादा आड्याल लढत दिली. अय अय कोपरा, अरे चला ना दादांनो बाहेर. कडनी गाडी कशी पळत होती, तुमच्यामुळे काय झालं? आओ बाहेर चला, बघू नका.
ए बंट्या चला बाहेर.
आओ बाहेर,
सोन्या चला. ही टीएच बसली हा ना भाव, ही टीएच बसली पहिली साईडला काढा.
आओ स्क्रीन समोरचे मोबाईल आओ घ्या ना मागे. सुटला सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला. दोन मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ चालू आहे. कोण होतोय दुसऱ्या सेमीचा गुलालाचा मानकरी? पड्याल भुंगा, आड्याल तेजा आणि राजा आणि निर्वाद वर्चस्व.
चला बाहेर चला, मैदान मोकळं करा.
ऐका की आजी शेठ, खाली सांगा, दोन मिनिटं थांबा, खाली सांगा.
बिशे मैदान मोकळं करा बिशे.
हे जवळ बाहेर जात नाही तवर सेमी सोडू नका, सगळी बाहेर जाऊ द्या. सेमी तीन सुटला. तीन मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय तिसऱ्या सेमीचा गुलालाचा मानकरी? बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याल्या कडेला वजीर, पड्याल्या कडेला आबी ड्रायव्हर राजुरीचा आणि आबीचा निर्वाद वर्चस्व. ए मागणं गाडी आली. निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पाली गाडी स्वर्गीय मल्हार फॅन्स क्लब पाडेगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणारे आबी ड्रायव्हर राजुरीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. पाला तुला निखिल शेठ काजळे रावेत आणि रावेत बैलगाडा संघटना रावेतकरांचा शंभू पाला. शंभू आणि मार्तंडची सुंदर गणातील चार सुटला. चार मध्ये एक जण बाद झाला. बाकीच्या पाच गाड्यांमध्ये लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आलाय. कुणाच्या नशिबे चौथ्या सेमीचा मान आहे. आड्याल्या कडेला बैजा, अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल्या कडेला मास आहे, परंतु हाणून बाजी मारली. बऱ्याच दिवसानं मालकासाठी पळाला.
आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. सेमी फायनल चारचा निकाल. सेमी पाच सुटला. पाच मध्ये कोण होतो फायनलला पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी पड्याल्याकडेला सुंदर अशी गाडी पळतीये. दोघांच्यात काटा किर लढत आणि निर्वाद वर्चस्व रायगावकरांचं. घ्या चला अजित शेठ निकाल घ्या. सेमी फायनल पाच चा निकाल, सहा सुटला. सहा मध्ये परत एकदा सहा गाड्यांमध्ये धुरळा उडायला लागला. रान कटनाचं आहे, रान पल्ल्याचं आहे, परंतु बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा सगळ्यांचाच कस पणाला. आड्याल सुंदर अशी गाडी आणतोय रंगा, पड्याल तिकडे लढत देतोय. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? अभिजित शेठ खानेकर, अक्षय शेठ मात्रे, गणेश शेठ खानेकर यांच्याकडून सुंदर गाडी आणली बुलेटची, त्याबद्दल गणेश ड्रायव्हर दांगवडीकरांना एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. आपलं बक्षीस तिकडे घेऊन जायचं आहे. घ्या चला पंच सेमी सहाचा निकाल. सहा मध्ये दोन गाड्यांच्या अटी आणि तटीची लढत झाली. विश्रांतीनंतर लोणंदकरांच्या मैदानातील सेमी सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. गाडीवरती बसणाऱ्या ड्रायव्हरांचा कस पणाला लागला. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. आड्याल दोघांच्यात लढत आहे. पड्याल गणेश ड्रायव्हर, आड्याल अतिशय सुंदर आणि गणेशनं बाजी मारली. बऱ्याच दिवसानं फायनलला पात्र झाली गाडी. कटपळच्या मैदानात जोड पाला होता, परत एकदा जोट्यात आला आणि फायनलला पात्र झाला की काय. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी रावल्या ग्रुप भोंगवले, सागर सेठ भांडे भोंगवले या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या गणेश ड्रायव्हर दांगवडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला सागर सेठ भांडे भोंगवलीकरांचा रावल्या आणि तेतुडीला डोंजी दुरा उडायला लागला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? जिगरबाज बैल त्यावरती बसणारा मर्दानी जॉके पड्याल्याकडेला पिवळं वादळ आड्याल्याकडेला लढत देतोय. मागाशी सांगितलं होतं गणेश ड्रायव्हर होणार नाही, परंतु त्यांना साध्य केलं की काय. पड्याल गणेश, आड्याल विठ्ठल, लढत दिली पड्याल अभिन. तिघांच्यात काटा किर लढत झाली. कोण झाला एक नंबरचा मानकरी? आड्याल्याकडेला पड्याल्याकडेला दांगवडीचा गणेश आणि त्याच्या पड्याल राजुरीचा अभि.